Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, Buldhana.
City news, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्याच्या महसूल विभागात सध्या अत्यंत अजब गजब कारभार सुरू असल्याचे आता सूर्यप्रकाशाएवढे स्पष्ट झाले आहे. कारण धडधडीत शासकीय नियम व कायद्यांचा भंग होत असल्याचे दिसून असून सुद्धा जिल्हाधिकारी किंवा इतर वरिष्ठ अधिकारी बोटचेपी भूमिका घेताना दिसून येत आहे. सध्या जिल्ह्याच्या महसूल विभागात बदल्यांसंदर्भात अत्यंत विनोदी तसंच संतापजनक प्रकार सुरू आहेत. महाभ्रष्टाचारी बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे या अधिकाऱ्याला वाचवण्यासाठी प्रशासन आपल्याच नियम कायद्याला पायदळी तुडवण्याचा नतद्रष्टपणा करत आहे. तसंच टेकाळेसारख्या महाठगासमोर महसूल प्रशासनाने जवळजवळ शरणागती पत्करल्याची स्थिती दिसून येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून महसूल विभागाच्या इतिहासातील सर्वाधिक महाभ्रष्टाचारी अधिकारी म्हणून आता कुख्यात बनलेले विजय दत्तात्रय टेकाळे यांच्या बदली संदर्भात दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज सातत्याने वृत्तमालिका प्रकाशित करत आहे. खरे तर दैनिक जनसंचलनच्या वृत्तमालिकेतून एक प्रकारे महसूल विभागाचे पूर्णपणे वस्त्रहरण होत आहे. कारण महसूल विभागात पोकाळलेला भ्रष्टाचार, उघडपणे होत असलेला नियमभंग, महाभ्रष्टाचारांना वाचवण्यासाठी अधिकाऱ्यांकडून होणारा नालायकपणा हे सर्व यातून उघड होत आहे. सिटी न्यूज व दैनिक जनसंचलनच्या दबावामुळे महसूल प्रशासनाला टेकाळे यांच्यावर कारवाईसाठी चौकशीची प्रक्रिया राबवावी लागली. या चौकशीत टेकाळे हे सातत्याने दोषी आढळले आहेत. त्यामुळे तत्काळ त्यांच्यावर आधी बदलीची कारवाई आणि त्यानंतर त्यांच्यावर फौजदार कारवाई करण्यासंदर्भात प्रक्रिया होणे गरजेचे आहे. खरे तर एखाद्या भ्रष्टाचारी मंडळ अधिकाऱ्याची बदली करणे कोण्याही जिल्हाधिकारी दर्जाच्या अधिकाऱ्यासाठी मोठी बाब नाही, परंतु टेकाळे यांचे राजकीय लागेबांधे, भ्रष्टाचारामध्ये काही अधिकाऱ्यांची भागीदारी, भ्रष्टाचारांच्या पैशांमधून होणारी बेकायदेशीर आर्थिक देवाणघेवाण, संघटनात्मक दबावातून प्रशासनाला ब्लॅकमेल करणे या प्रकारामुळे टेकाळे यांची बदली करण्याची हिंमत कोण्याही अधिकाऱ्याची होत नसल्याचे आता स्पष्ट झाले आहे. चौकशीत दोषी आढळून देखील जर एखाद्या मंडळ अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची हिंमत कोणाचीही होत नसेल तर महसूल प्रशासनातील वरिष्ठ अधिकारी आज किती लाचार झाले असतील याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. एकीकडे महाभ्रष्टाचार, अनेक गैरप्रकार, नियम कायद्यांचा भंग आणि दुसरीकडे वर्षानुवर्षे एकाच पदावर कायम राहून बदल्यांच्या नियम पायदळी तुडवले जात असतानाही विजय दत्तात्रय टेकाळे यांना प्रशासनाकडून सातत्याने वेगळा न्याय लावला जात आहे. डिसेंबर दोन हजार बावीस रोजी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांनी विभागीय आयुक्त अमरावती यांना पत्र पाठवले. त्यात त्यांनी स्पष्टपणे नमूद केले आहे की उपविभागीय अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत टेकाळे यांनी नियमभंग केल्याचे स्पष्ट झाले आहे.
त्यामुळे त्यांच्या बदली संदर्भात उचित आदेश द्यावे. एक जिल्हाधिकारी दोषी सापडलेल्या मंडळ अधिकाऱ्याची बदली करण्यासाठी महसूल आयुक्तांकडून आदेशित करण्याची मागणी करतात. यातच सर्व काही स्पष्ट होते. एका महाभ्रष्टाचारी आणि महाठग मंडळ अधिकाऱ्याच्या समोर जिल्हाधिकाऱ्यापासून ते इतर अधिकारी चक्क गुडघे टेकतात आणि वर्षानुवर्षे एका मंडळ अधिकाऱ्याला एकाच जागेवर कायम ठेवून आपण ज्या शासनाचा पगार घेतो त्याच शासनाच्या नियमांचा भंग करतो याची देखील साधी चाड आता महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना राहिलेली नाही. जिल्हाधिकाऱ्यांसह महसूल विभागाच्या इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी टेकाळ्यांच्या प्रकरणात खरे तर झोपेचे सोंग घेतल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे टेकाळ्यांसारखे महाभ्रष्टाचारी महाठग महसूल विभागात राजरोसपणे उजळ माथ्याने फिरताना दिसत आहेत. प्रशासन जरी टेकाळ्यांसमोर नतमस्तक झालेले असले तरी मात्र दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज आपल्या भ्रष्टाचार विरोधातील कणखर बाणा कायम ठेवणार आहे आणि या विरोधात आवाज उठवत राहणार आहे. सोन्याच्या किमतीच्या त्या जमिनी. बहुचर्चित मंडळ अधिकारी विजय टेकाळे व तलाठी यांच्या कार्यकाळातील माळविहीर शिवार, भादुला व येळगाव परिसरातील कृषक अकृषक नियमबाह्य जमीन प्रकरणात तलाठी रंगनाथ झगरे, हिंगे व चिंचोले लेखी खुलासा देऊन कशाप्रकारे गोलमाल करून शासनाची दिशाभूल केली, सविस्तर पुढील भागात. अजून बरेच काही पुढील भागात.